Hello everyone, good morning. तर बघा, वुमन्स डे स्पेशल चॉकलेट भेटली होती नवऱ्याकडून आणि चॉकलेट मला खूप जीवापार आवडते, म्हणून म्हटलं चला आधी चॉकलेट खाऊन घेऊया आणि मग आपलं मस्त गोडव्यासोबत आपल्या कामांना सुरुवात करूया. मस्त आम्ही बाहेर उभं होतो, झाडांची पाहणी करत चॉकलेट एन्जॉय करत होतो. आणि कृष्णाला तर चॉकलेट आवडतेच, म्हणजे लहान मुलं तर चॉकलेटच्या मागे पडतात आणि त्याला आम्ही चॉकलेट देतच नाही जास्त. तर जेव्हा असं काही स्पेशल असलं, चॉकलेट घरात आली की मग तेव्हा तो खातो. कारण कसं असतं माहिती आहे, दातांचं काम जर निघालं ना ते खूप कठीण होतं मुलांना सांभाळणं. म्हणून आम्ही त्याला चॉकलेटांपासून आणि क्रीमचे जे बिस्किट असतात त्यांच्यापासून थोडंसं लांबच ठेवतो, ते थोडंसं ॲव्हॉइडच करतो. आणि तोही जास्त मागत नाही चॉकलेट बरं का, त्यालाही आवड नाही आहे, कारण आधीपासून लावलेलीच नाही आहे. तर तो असं हट्टच करत नाही की मला हीच चॉकलेट पाहिजे आणि मला चॉकलेट पाहिजेच, असं कधीच त्याचं नसतं. सो चला, त्याला जी नाजूक साजूक भूक असते मुलांची ती लागलेली होती. मग त्याचं होतं की मम्मा मॅगी बनवून दे. मग त्याला मॅगी बनवून दिली, सोबतच माझी चहाही ठेवली. बरं, चॉकलेट आणि चहामध्ये बराचसा गॅप होता बरं का. थोडासा आराम करून घेतला मध्ये, कारण तब्येत बरी नाही आहे. आणि आताही तुम्हाला आवाजावरून समजत असेल, जवळपास 8 ते 10 दिवसापासून माझी तब्येत खराबच आहे. डॉक्टरकडे जायचं यायचं हेच चाललं आहे. आणि आता सध्या तर दातांचंही काम निघालं आहे माझं. त्या गोष्टीची काळजी आपण मुलांची घेतो, त्या गोष्टीची काळजी आपण स्वतःची घेत नाही. आणि बऱ्याच जण बायकांचं असंच होतं की घरातल्या कामांमध्ये आणि प्रत्येक गोष्ट दुसऱ्यांचीच आवरण्यामध्ये किंवा घरातल्या लोकांची काळजी घेण्यामध्ये ती स्वतःची काळजी घ्यायला विसरते. हे नेहमीच असतं. आत्ताच आमच्या जळगावकडचं एक घटना घडली. प्रतीक्षा ताई जी आता ह्या जगात नाही आहे, तर तिने पेपरात एक मोठी बातमी दिलेली होती, म्हणजे तिची बातमी ती छापली गेली होती. कर्करोगामुळे तिला हे जग सोडून जावं लागलं. सो तिने याच्यात स्पष्ट लिहिलेलं होतं की आपण दुसऱ्यांची काळजी घेण्यामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करतो, स्वतःची काळजी आधी घ्यायला पाहिजे, स्वतःचंही लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःच्या तब्येतीकडेही आपलं नेहमी लक्ष असायला पाहिजे. त्या ताईने त्या लिहिलेलं होतं, सगळ्यांना संदेश दिलेला होता आणि तो संदेश पेपरमध्ये खूप व्हायरल झाला होता. तर तेव्हा मला ही गोष्ट कळली खरंच की खरंच आपण सर्व आवरण्यात राहतो की नाही, हे घर माझं आहे, हे मला करायचं आहे, ही लोकं माझी आहेत, सर्व आपण आपलं म्हणत असतो आणि त्यांच्याच मागे धावत असतो आणि आपण स्वतःचा विसर पडतो. आपल्याला नेहमीचं आहे हे की आपल्याला नेहमी स्वतःचा विसर पडतो. सो तसं करू नका, आधी स्वतःची काळजी घ्या. आणि माझं तेच आहे, मला जर काहीही दुखायला लागलं ना तर मी कामं माझी सोडत नाही, माझी जी कामं आहेत ते मी कंटिन्यू करत असते. कारण मला असं वाटतं ना, बेडवर झोपून राहिलं तर अजून जास्त आजार वाढतो आणि अजून जास्त आपल्याला त्रास होतो, कारण आपल्याला बेडवर झोपण्याची सवय नसते. हाऊसवाईफला उठून सुटून कामं करण्याची आपल्याला नेहमी सवय असते आणि तसं बेडवर पडून पडून आपल्याला काही करमत नाही बरं का. बरं, एक गोष्ट अजून की जे मोबाईल स्क्रोल करण्यामध्ये किती टाईम जातो हे मला आता हे आजारी असताना खूप कळलं आहे बरं का. तर मी थोडीशी घरातली एक्स्ट्रा कामं काढली आहेत आवरायला, पुढे सांगते. आधी कृष्णाचा आवाज ऐका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 1, 11, 1, 2, 12, 1, 3, 13, 1, 4, 14, 1, 5, 15, 1, 6, 16, 1, 7, 17, 1, 8, 18. एक तो डब्बा है. नहीं है.
सो ते जार ना मला तिथे विंडोवर ठेवायचे नव्हते. जसंही देवघर शिफ्ट केलं तेव्हाचंच माझं ठरलेलं की ही विंडो मी खाली करेल आणि तिथे काहीतरी प्लांट्स वगैरे ठेवेल आणि ते जार मी दुसरं कुठेतरी शिफ्ट करेल. बरं, ते जार खूप सारे झाले तर माझ्याकडे, पण मला स्टोरेजसाठी ते खूप कामात येत आहेत म्हणून मी त्यांना ठेवलेले आहेत, कारण माझ्याकडे जार खूप कमी आहेत आणि हे जार मला खूप आवडले कारण ते एकसारखे दिसतात. अर्धा किलोची जेही वस्तू असते ती त्यामध्ये आरामात बसते म्हणून मी त्यांना ठेवलेले आहेत. मग आता त्यांना ॲडजस्टमेंट मला करावी लागणार होती. म्हटलं आधी त्यांना क्लीन करून घेऊया आणि मग करूया त्यांचं जे ॲडजस्टमेंट आहे ती, की त्यांना कुठे ठेवायचे काय ठेवायचे सर्व ठरवूया. पण कृष्णाचं असं चाललेलं होतं तिथे त्या डब्यांची काउंटिंग करत होता. मग ते डब्बे पाहिले, त्याला एकदम आवड भरली गेली. मग त्याचं असं, मम्मा मी तुला हेल्प करेल. आणि आज त्याने मला इतकी हेल्प केली ना प्रत्येक कामामध्ये की काय सांगू. म्हणजे कधी असं वाटतं ना की मुलांची मदत ही बरी असते, पण ती मदत कधी कधी आपल्या डोक्याचा ताप वाढवू शकते बरं का. कारण एखादी वस्तू चुकून जर तिचं नुकसान झालं तर आपल्यालाच त्याचं फळ भोगावं लागतं. म्हणून भीतीही वाटते की यांना करू द्यायचं की नाही. पण बघा, एवढा वेळ जर मला ही कामं त्याला करू द्यायची नसती ना, मग तेवढा वेळ मला त्याला मोबाईल द्यावा लागला असता. जे जवळपास मला ह्या कामांना अर्धा ते पाऊण तास लागला आहे, तेवढा वेळ त्याने मोबाईल बघितला असता, TV बघितली असती. तर स्क्रीन टाईमपासून त्याला लांब ठेवायचं, स्क्रीनपासून त्याला लांब ठेवायचं. म्हणून मग मला ना त्याला ही कामं करू द्यावी लागली की ठीक आहे, कर तू मदत मला थोडीफार. आणि इतकं काही करत नव्हता बरं का तिथे, पण ते त्याचं चालू होतं आणि जे करत होता ते मस्त करत होता त्याच्या वयाच्या मानाने. म्हणजे अजून 4 वर्षाचा आहे, पण प्रत्येक काम एकदम आवडीने करत होता आणि खूप खूप म्हणजे खूपच मदत झाली मला त्याची. माझी तब्येत आधीच बरी नव्हती, पण ठीक आहे, तरीही त्याने मला बरीच मदत केली. मला अशी भीती होती की आधी बरं नाही आहे, मी काम आवरण्याच्या मागे आणि तू मला त्यात परेशान करतो आहे, पण तोही तिथून जायला तयार नव्हता. म्हटलं ठीक आहे, त्यालाच करू देऊया. मग त्याला नंतर बोलली, तू आता जा, जार क्लीन झालेत. पण त्याने पाहिले मम्मी भांडी घासते, मग मी पण तुला भांडी धुवू लागतो, हे त्याचं होतं.
मागे पण मी एकदा त्याचा व्हिडिओ टाकलेला भांडी घासण्याचा. त्याला खूप आवड आहे भांडी घासायला किंवा घरात मला मदत करायला त्याला खूप आवडतं आणि मलाही ते बरं वाटतं की ठीक आहे, बाहेरचं काही म्हणजे इकडं तिकडं खेळायला जाण्यापेक्षा, उन्हामध्ये सारखं मोबाईल बघण्यापेक्षा तर आणि त्याचं वय असं आहे की त्याला अभ्यासाला घेऊन बसावं लागतं, तो त्याचा त्याचा करत नाही आणि त्याचं त्याचं त्याला काही दिलं की तो भिंतींवर लिहायला सुरुवात करतो. म्हणून त्याला माझ्या डोळ्यासमोर ठेवणं खूप गरजेचं असतं आणि म्हणून मग मी त्याला इथे सांगत होते की चल ठीक आहे, मम्माची मदत करायची तुला, चल मम्माची मदत कर. मग तो मला आता इथून सर्व जार आणून देत होता. त्याचाही टाईम जात होता, माझीही कामं होत होती आणि गडबड काही होत नव्हती घरामध्ये, कारण कंटिन्यू माझ्या डोळ्यासमोर होता. सो ह्या गोष्टी तशा हलक्या हलक्या कामं तुम्ही मुलांना लावू शकतात, घरामध्ये करू शकतात मुलांसोबत असा टाईम स्पेंड, जेणेकरून ना तुम्हाला जास्त त्यांच्यावर लक्ष ठेवण्याची गरज राहणार नाही, ते तुमच्यासोबतच राहतील आणि त्यांना कामांचंही थोडंसं कळेल की कुठलं काम कसं करायचं असतं, नुकसान करायचं नसतं, काय करायचं असतं, हे लहानपणापासून शिकवलं ना मग मुलं छान करतात. आता तो मला इथे एक एक जार आणून देत होता, मी त्यांना पुसून बाहेर बाल्कनीत ठेवत होती. एक दिवस पूर्ण ऊन दाखवेल त्या जारला आणि मग त्यामध्ये पूर्ण सामान भरेल. तर तो मला एक एक जार आणून देत होता. त्याला म्हटलं तू थकून जाशील, हे टोप घेऊन जा आणि यामध्ये सर्व भरून आण. तर त्याने बघा खरंच किती छान ते भरून आणलं, माझ्याजवळ खालीही करून दिलं आणि पुन्हा दुसरे जार घ्यायला गेला. एक्स्ट्राची कामं मी काढलेली आहेत आजारी असताना, हे मला फक्त त्याच्यामुळे नाही जाणवलं आणि माझी एक्स्ट्राची जी कामं होती तीही होऊन गेली. बरं, इथे मग हे झुंबर मला दिसत होतं, खाली बेडवर झोपून झोपून त्याच्याकडे लक्ष गेलं की म्हटलं याच्यावर किती धूर बसली आहे, आता याला क्लीन करावंच लागेल. मग शेवटी त्याला काढलं, त्याला आता व्यवस्थित लिक्विड टाकून मस्त क्लीन करून घेईल. त्यालाही 2 दिवस उन्हात राहू देईल आणि पुन्हा त्याला टांगून देईल. त्याला ना शिफ्ट करण्याचा विचार करते की तिथं नको, तिथे जास्त धूर बसते, याला कुठे लावू, पण पूर्णच घरात धूर येते. सो असं वाटतं कधी कधी बरं आहे तिथेच आहे तो. आमच्याकडे कन्स्ट्रक्शनचंही काम चाललं आहे, त्यामुळे जास्त धूर येते, तर काय करावं कळत नाही. आता विंडो दिवसभर तर आपण लावलेली नाही राहू देऊ शकत, थोडंसं कोंदट वाटायला लागतं घरामध्ये त्यामुळे. तर घरामध्ये ना आपली जी डेलीची रुटीन असते ना त्यामध्ये ही एक्स्ट्रा कामंही करत राहिली ना तर घर खूप स्वच्छ राहतं आपलं. आणि जेव्हा हे असं घर स्वच्छ दिसतं ना तेव्हा मनाला जो सुकून भेटतो, मनाला जी शांती भेटते ती खूप वेगळी असते. आणि तुम्हालाही असं आजारी वाटत असेल की ठीक आहे आता तब्येत बरी नाही आहे, खूप झोपावंसं वाटतंय, एक्स्ट्राची कामं काढा आणि पटपट पटपट आपल्या घरातली कामं करा, खूप रिलॅक्स वाटतं. म्हणजे काम होऊन जातं तीही एक शांती असते आणि मनालाही रिलॅक्स वाटतं आणि आपली कामंही होऊन जातात. तर मला तरी तेच बेस्ट वाटलं माझ्यासाठी. बाकी तुमच्या हेल्थवर आहे की तुमच्याकडून किती कामं होत आहेत आणि किती नाहीत, त्यावर तुम्ही तुमचं ठरवा की किती तुमची तब्येत खराब आहे. तर त्यावर तुम्ही घरातली कामं करू शकतात. ओके, नंतर काम होतं माझं कपडे फोल्ड करण्याचं, ते जास्त महत्त्वाचं काम असतं. पटपट सगळी कपडे फोल्ड करून ठेवले आणि कृष्णा बघा कंटिन्यू माझ्या मागेच असतो, त्याच्यामुळेहीच माझी कामं सगळी पटपट पटपट होतात. आता घर पूर्ण यासाठी आवरायला काढलं आहे, कारण मार्च, एप्रिल, मे 3 महिने फुल म्हणजे पॅक आहेत माझे. सांगेल तुम्हाला पुढे की काय काय प्लॅनिंग आहे. तसे तर व्लॉग्स माझे कंटिन्यू असतातच, तर तुमच्यासोबत शेअर करेलच मी आणि जेही प्लॅनिंग असतील ते सगळं तुम्हाला सांगायला मला नक्कीच आवडेल. सो नक्की शेअर करेल. आणि आता डिनरचा वेळ झालेला होता, आमचं दोघांचं जेवण बनवायचं होतं, मनीषची नाईट शिफ्ट होती त्यामुळे. सो चला या व्लॉगलाही आता इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या आणि सध्या भरभरून प्रेम देत आहेत त्यामुळे thank you so much. आणि हो, भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.